दोन हजार आठ साली पहिली I P L झाली तेव्हा सगळ्या टीम मालकांना अंडर ट्वेंटी टू प्लेयर्सचा एक ड्राफ्ट देण्यात आला. दिल्ली डेअरडेव्हिल्सनं त्या ड्राफ्टमधून प्रदीप संगवानला पिक केलं, लेफ्ट आर्म सीमर घेतला. त्यांच्याकडे आणखी एक ऑप्शन होता, विराट कोहली, दिल्लीचा बॅटर, केस स्पाईक केलेले, गोलमटोल चेहरा आणि टिपिकल दिल्ली बॉईज काढतात तसे अंगावर टॅटू. दिल्लीकडे बॅटिंग स्ट्रॉंग होती, त्यामुळे त्यांनी बॉलर निवडला. हा कोहली गेला रॉयल चॅलेंजर्स बँगलोरकडे. आता बँगलोरकडे द्रविड होता, शिस्तीचा पुतळा. कोहली वीस वर्षांचा होता, थोडा अग्रेसिव्ह, वयानुसार असलेला टगेपणा दिसून यायचा. त्या वर्षी कोहलीचा परफॉर्मन्स फार खास नव्हता. नाही म्हणजे त्यांना रन्स केले, पण ते रन्स बघून त्याला कोणी ग्रेट वगैरे म्हणलं नसतं. I P एलच्या एवढ्या मोठ्या लॉटमध्ये तो जस्ट अनादर प्लेअर होता. आज या गोष्टीला अठरा वर्ष झाली. आज I P एलला मोठा करणाऱ्या ब्रँड्सपैकी एक ब्रँड कोहली आहे. अर्थात अठरा वर्षात बरंच काही बदललं. सचिन नंतर कोण क्रिकेट बघणार नाही रे असं म्हणणारे आपण आजही स्कोर बघायला रेंगाळतो. आजही दुसऱ्या दिवशीच्या पेपरमध्ये काय हेडलाईन येणार याची वाट बघत राहतो. इकडं आपल्यातून क्रिकेट मायनस झालं नाही, तिकडं कोहलीमधून जिंकण्याची जिद्दही. कोहलीचं वर्णन आता फिटेस्ट क्रिकेटर असं होतं. याच I P एलचा एक किस्सा आहे. आरसीबीची दुपारी मॅच होती, ऊन वाढलेलं, कोहली तीन रन्स पळत होता, पुढच्या बॉलला डबल काढायला रेडी होता. ते कोहलीमुळे फिटनेसचा ट्रेंड आला असं तुम्ही वाचलं असेलच की, पण हा ट्रेंड यायला कारणीभूत I P एलच होती. सुरुवातीला I P एलला लय कोणी सिरियस घ्यायचं नाही, टाकीभर पैसा व्हायचा, मोठ्या पार्ट्या व्हायच्या. कोहली सुद्धा या पिक्चरमध्ये होताच. पण एक मोमेंट हिट झाली, आपण आपल्या बेस्ट फॉर्ममध्ये नाही हे त्याला समजलं आणि गणित बदललं. हे घडलेलं दोन हजार तेराला, म्हणजे बारा वर्षांपूर्वी. त्या बदललेल्या गणिताचा रिझल्ट कोहलीला आत्ता मिळाला, बारा वर्षांनंतर. कोहलीनं I P एलमध्ये काय नाही केलं. त्याच्या नावावर I P एलमध्ये सगळ्यात जास्त रन्स आहेत. त्याच्या नावावर एकाच सीझनमध्ये सगळ्यात जास्त रन्स करण्याचा रेकॉर्ड आहे, नऊशे त्र्याहत्तर रन्स. सोळा इनिंग्समध्ये एक्क्याऐंशीच्या ॲव्हरेजनं बॅटिंग, सात फिफ्टी आणि चार सेंचुरीज. यातली एक सेंचुरी कोहलीच्या हाताला टाके असताना आली होती पंधरा ओव्हर्सच्या मॅचमध्ये. कोहली या I P एलमध्ये फेल जातच नव्हता. मग आर सी बी फायनलमध्ये गेली. यावेळी ती कोहलीची आर सी बी होती. त्याच्या लिडरशिपमध्ये पहिल्यांदाच आर सी बीनं फायनल गाठलेली, पण त्याची विकेट गेली आणि आर सी बीनं टप्प्यात असलेली मॅच गमावली. कॅप्टन कोहलीचा बेस्ट सीझन रनरअपचं मेडल घेऊन संपला. दोन हजार तीनच्या वर्ल्ड कपला जे सचिन सोबत झालं तेच कोहली सोबत I P एलमध्ये झालं. कोहली आणि सचिन मागची कित्येक वर्ष तुलनेत गेली. तुलना चूक की बरोबर, नेमकं कोण भारी याचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे. पण तरी सुद्धा आपण ज्या प्लेअरला बघून क्रिकेट खेळायला सुरुवात केली त्याच्यासोबत आपली तुलना होणं हीच मोठी अचिव्हमेंट होती. कोहलीनं सचिनचं वन डे हंड्रेडचा रेकॉर्ड तोडलं. तो सचिनच्या समोर सचिनच्या पुढे गेला. सचिननं त्याच्या आधीच क्रिकेट कंप्लीट केलेलं. I P एलचंच बोलायचं झालं तर सचिनकडे ऑरेंज कॅप होती, I P L trophy होती, सचिननं I P L सुद्धा गाजवली. पण I P एलचा खरा स्टार मात्र कोहलीच. भले त्याच्याकडे ट्रॉफी नव्हती, भले त्याला आपली टीम एकापेक्षा जास्त वेळा फायनलमध्ये नेता आली नव्हती, तरीही I P एलचा स्टार कोहलीच होता. अजूनही कोहलीच आहे. ट्रॉफीपेक्षा स्टारडम मोठं ठरणं ही तशी विशेष गोष्ट, पण कोहली ते डिझर्व करतो. I P एलमध्ये काही हो, दरवर्षीच्या ऑक्शनमध्ये महागड्या प्लेअरची बातमी होते. कोहलीला दोन हजार आठ साली वीस लाख मिळाले होते, तेव्हा तो प्रचंड खुश झाला होता. इथं विषय कोट्यवधी रुपयांमध्ये गेला होता. आता आर सी बी जिंकत नव्हती हे मान्य, पण कोहली आपले शंभर टक्के देण्यात एक टक्काही कमी पडत नव्हता. तो ऑरेंज कॅप जिंकायचा, शेवटच्या बॉलपर्यंत ॲग्रेसिव्हली फिल्डिंग करायचा, पण तरीही काहीतरी सुटून जायचं. बाकीच्या टीमचा पॅटर्न वर्क करायचा, ऑक्शनमध्ये एखादा प्लेअर प्रचंड महागडा ठरायचा, पण म्हणून कोहलीनं टीम सोडली नाही. दिल्लीचा प्लेअर बँगलोरच्या टीममध्ये येतो काय, लढतो काय आणि हारतो काय, तो कुठे जात मात्र नाही. तो थांबतो आर सी बीमध्येच. दोन तीन वर्ष नाही, तब्बल अठरा वर्ष. या टीमनं विराटला उभं राहण्यात मदत केली. विराटनं उभं राहिल्यावर ही टीम सोडली नाही. त्यानं एक स्वप्न बघणं कायम ठेवलं, स्वतःसाठीही आणि टीमसाठीही. आर सी बीची टीम आता जिंकली म्हणून भारी वाटतंय. खरं एकशे नव्वद डिफेंड होईपर्यंत धाकधूक होतीच, कारण आजवर आर सी बी शेवटच्या क्षणी गंडत आली. म्हणजे जी मॅच हे सहज जिंकतील असं वाटायचं तिथं हे हमखास चुकायचे. अशा टीममध्ये कोण थांबेल? कोहली थांबला. त्याचं स्टारडम लॉयल्टीपेक्षा मोठं होतं तरी थांबला. तो त्याच्या प्राईममध्ये थांबला. तो आर सी बीच्या खराब सीझनमध्ये थांबला. ज्या सीझनला नऊशे त्र्याहत्तर रन्स केले त्याच्या पुढच्या सीझनलाही थांबला आणि ज्या सीझनला तीनशे एक्केचाळीस रन्स केले त्याच्या पुढच्या सीझनला सहाशे एकोणचाळीस रन्स करून थांबला. कोहलीचं थांबणं एका स्वप्नासाठी होतं, जे कदाचित दुसऱ्या टीमकडून खेळताना पूर्णही झालं असतं, पण कोहलीनं थांबायचं ठरवलं होतं. एबीडी गेला, गेल गेला, पण कोहली नाही. दर सीझनला त्याच्यावर वेगळी जबाबदारी यायची. कधी ओपनिंग, कधी अँकर करणं, कधी बॉल वन पासून मारून खेळणं. कोहलीचे रोल बदलत गेले, पण मिड ऑन किंवा लॉंग ऑनला थांबलेला कोहली तसाच असायचा. बॅटिंगमध्ये काय घडलं याचं कणभरही प्रेशर न घेता त्याच ॲग्रेशननं I P एलची प्रत्येक मॅच त्याच पॅशननं खेळत. त्याचं एकच स्वप्न कित्येक वेळा सारख्याच पद्धतीनं तुटत होतं, पण म्हणून तो I P एलमधून बाजूला गेला नाही. त्यानं स्वप्न बघणं कायम ठेवलं, परिणाम काहीही होत असला तरीही. या वर्षीचा सीझन मात्र वेगळा होता. I P एलची एक इंडियन ट्रिनिटी आहे, कोहली, रोहित आणि धोनी. रोहित आणि कोहलीनं टी ट्वेंटी इंटरनॅशनल्समधून रिटायरमेंट घेतली. मग I P L सुरू असतानाच या दोघांनी टेस्ट क्रिकेट सोडलं. धोनीच्या रिटायरमेंटच्या चर्चा सालाबादप्रमाणे यंदाही होत्याच, त्यामुळं हा सीझन या तिघांसाठी इमोशनल होता. अर्थात कोहलीसाठी जरा जास्त. त्या दोघांचं I P L dream पूर्ण झालेलं. कोहली अजूनही पाठलागातच होता, त्यामुळं या सीझनची वाईब जरा वेगळी होती. आर सी बी एक एक स्टेप पुढे जायची असं वाटायचं स्वप्न पूर्ण होईल, ते झालंच. वाट बघणं यावेळी थांबणार तर ठरलेलं असल्यासारखंच. फायनलला कोहलीनं आर सी बीकडून सगळ्यात जास्त रन्स केले, पण त्याचा इम्पॅक्ट म्हणावा असा नव्हता. पण ज्या आर सी बीच्या बॉलर्सकडून त्याचं स्वप्न अनेकदा तुटलं होतं, त्याच आर सी बीच्या बॉलर्सनं ही संधी सोडली नाही. कोहली त्यांच्यासाठी लढत आला, ते यंदा कोहलीसाठी लढले. मिळून लढले, मिळून जिंकले. पंजाबची पहिली विकेट गेली तेव्हा कोहलीनं नेहमीच्या स्टाईलमध्ये सेलिब्रेशन केलं. तर वाटलं आता जिंकल्यावर हा सुट्टी देत नसतो, पण जेव्हा आर सी बी जिंकणार हे नक्की झालं तेव्हा कोहलीच्या डोळ्यात फक्त पाणी होतं. कोहलीची रिॲक्शन उंच उडीची नव्हती, ती जमिनीवर बसण्याची होती.
त्याचं वाट पाहणं संपलं होतं. त्याच अहमदाबादच्या मोदी स्टेडियममध्ये, जिथून तो दोन वर्ष आधी एका प्रचंड सक्सेसफुल वर्ल्ड कप कॅम्पेनमधून निराश होऊन बाहेर पडला होता, तिथंच कोहलीचं वाट पाहणं संपलं. कोहलीनं वर्तुळ पूर्ण केलं. I P L जिंकल्यावर सुद्धा तो टेस्ट क्रिकेटचं महत्त्व सांगायला विसरला नाही. आपण यापुढेही खेळणार, पण इम्पॅक्ट सब म्हणून नाही, आपल्याला इम्पॅक्ट बॅटिंगमध्ये द्यायचा आहे आणि पूर्ण वीस ओव्हर सुद्धा, हे सांगायला विसरला नाही. मी जो ओव्हर खेळतोय तोवर आर सी बी कडूनच खेळेल हे सांगायला विसरला नाही. आणि आज आपल्याला लहान बाळासारखी झोप लागेल हे सांगायला सुद्धा. बादशाह असणारा कोहली अठरा वर्षांनी ट्रॉफी जिंकल्यावर लहान बाळासारखी झोप लागेल असं म्हणतो आणि बादशाहत से बडी राहत होती हे न बोलता सांगून जातो. या वर्षीचे I P L सुरू असताना कोहलीनं आपण सध्या ऐकत असलेलं गाणं कुठलं आहे हे सांगितलेलं, नी सिंगम धान. या तीन शब्दांचा अर्थ होतो you are the lion amongst them. I P एलला अठरा वर्ष झाली, फक्त चारच प्लेयर्स हे अठराही सीझन्स खेळले. यातल्या तिघांनीही ट्रॉफी जिंकल्या, काहींनी दोन वेगळ्या टीम्सकडून जिंकल्या. कोहली एकमेव होता जो अठरा वर्ष एकाच टीमकडून खेळला, एकाच स्वप्नाचा पाठलाग करत आणि एकच गोष्ट शिकवत, लावून धरायचं होतंय.